Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoy mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. आता आपलं अल्जेब्राचं हे शेवटचं चॅप्टर आहे आणि नंतर म्हणजे पूर्ण आपला अल्जेब्राचा सिलेबस इथे संपणार आहे आणि लवकरच जॉमेट्रीचा एकच लेसन राहिला आहे, तो पण आपण कंप्लीट करणार आहोत. तर आज आपण जात आहोत finally practice set seven point five कडे. सेवन पॉईंट फाईव्ह मध्ये पहिला क्वेश्चन अगदी सोपा आहे, दोन मार्कासाठी तुम्हाला इथे दिलेला आहे. काय दिलं आहे बघा, yield of soybean per acre in quintal. Per एकरमध्ये सोयाबीनचं जे उत्पन्न आहे इन मुकुंद फील्ड, मुकुंदच्या शेतामध्ये जे सोयाबीनचं उत्पन्न आहे पर एकरमध्ये सात वर्षाचं उत्पन्न त्यांनी दिलेलं आहे. काय काय दिलेलं आहे तुम्हाला एक्झाम्पलमध्ये दिसतंय, ten seven five three nine six and nine. हा एवढं पर एकर एवढं उत्पन्न आलं आहे. What is the mean of field in acre? Mean किती आहे तो आपल्याला इथे काढायचा आहे. आता मीन काढण्यासाठी तुम्हाला सगळ्यांना फॉर्म्युला माहिती आहे. सो मीनचा फॉर्म्युला आहे सम ऑफ ऑल ऑब्झर्वेशन्स. काय फॉर्म्युला आहे? Sum of all observations in given data upon total number of observation. हा फॉर्म्युला सगळ्यांनी व्यवस्थित लक्षात ठेवायचा आहे. मग आता सम ऑफ ऑल ऑब्झर्वेशन म्हणजे सात वर्षाचं त्याचं सगळं उत्पन्न दिलं. पहिल्या वर्षी दहा, किती झालं, टेन क्विंटल झालं, दुसऱ्या वर्षी सेवन क्विंटल, तिसऱ्या वर्षी फाईव्ह क्विंटल. मग आपण या सम हे जे सगळे जे आहे सात वर्षाचं उत्पन्न क्विंटलमध्ये त्याचे आपण पहिले ऍडिशन करणार आहे. फर्स्ट इयरला टेन आहे, नंतर दुसऱ्या इयरला इयरला किती आहे सेवन क्विंटल, त्यानंतर तुमचं आहे फाईव्ह क्विंटल, नंतर थ्री क्विंटल, त्याच्यानंतर काय दिलेलं आहे रे तुमचं नाईन क्विंटल, सिक्स क्विंटल आणि परत नाईन क्विंटल. मग सेवन इयर्सचं दिले का बघा, one two three four five six आणि सेवन असं सात वर्षांचं इथे दिलेलं आहे. आणि टोटल नंबर ऑफ ऑब्झर्वेशन किती वर्षाचं आहे सेवन. आता सिम्पल या सगळ्यांची ऍडिशन करायची, डिवायडेड बाय सेवन करणार आहोत. आता टेन प्लस सेवन इथे ऍडिशन करून दाखवते. सो काय करायला लावलं आपल्याला, या सगळ्यांची ऍडिशन करायला लावली. या दोघांची ऍडिशन सेव्हन्टीन, या तिघांची सेव्हन्टीन आणि याची फिफ्टीन, टोटल फोर्टी नाईन झाली. फोर्टी नाईनला आपण सेव्हनने डिवाइड केलं, सेवन आलं, सेवन वन जा सेवन, सेवन सेवन जा फोर्टी नाईन. म्हणजे आपल्याला काय विचारलं त्यांनी, find the mean of yield per acre. So इथे तुम्ही लिहू शकता mean of field per acre, mean is equal to, हां काय विचारलं आहे, mean of yield, mean of yield per acre. Per acre म्हणजे साधारणतः सरासरी किती उत्पन्न निघालं, सेवन क्विंटल. किती निघालं, सेवन क्विंटल. सो अशा पद्धतीने टू मार्क्सचा सोपा प्रश्न होता. आपल्याला फक्त मीन फाइंड करायचं होतं, ते आपण फटाफट ह्या फॉर्म्युलाने इथे फाइंड केलेलं आहे. Okay, let's see the next question. Student, second question तुमच्या समोर आहे. काय म्हणतात? Find the median of observation. या सगळ्या संख्यांचा मीडियन म्हणजे मध्यक फाइंड करायचा आहे. किती सिम्पल आहे मीडियन. मग आता मीडियन फाइंड करण्यासाठी पहिले काय करावं लागतील? ह्या सगळ्या ज्या संख्या आहेत त्या आपल्या असेंडिंग ऑर्डरनी लिहावं लागणार आहे. So write down all the numbers in ascending order first. Trick लक्षात ठेवा तुम्ही. तुम्हाला कधीही मीडियन जर फाइंड करायला लावला तर त्या सगळ्या सगळ्या असेंडिंग, असेंडिंग म्हणजे काय? पहिले छोटी मग मोठी मोठी मोठी. डिसेंडिंग म्हणजे पहिली मोठी मग छोटी छोटी छोटी. आवाज थोडा खराब आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी समजून घ्या छानपैकी. पण तरी तुमच्यासाठी हे व्हिडिओ घेऊन येते, लक्षात घ्या, कारण की मला माहिती तुम्ही वाट बघत असणार आहे व्हिडिओची, म्हणून मी आवाज खराब असताना सुद्धा ह्या व्हिडिओ तुमच्यासाठी बनवते आहे. आता असेंडिंग ऑर्डर म्हणजे सगळ्यात छोटी संख्या कोणती आहे इथे? Fifty nine. त्यापेक्षा मोठी संख्या कोणती येईल रे तुमची? सिक्स्टी एट येणार आहे. त्यानंतर पुढे सेवन्टी, सेवन्टीच्या पुढे कुठली येईल तुमची? सेवन्टी फोर येणार आहे. त्यानंतर सेवन्टी फाय येणार आहे. Seventy five seventy five two times आलेली आहे. हां, सेवन्टी फाय सेवन्टी फाय आणि एटी अशा पद्धतीने ह्या संख्या इथे आलेल्या आहे. मग आता सगळ्यात पहिले आपण त्या असेंडिंग ऑर्डरनी लिहून घेतलेलं आहे. असेंडिंग ऑर्डर म्हणजे चढता क्रम. सो स्टुडंट, आता असेंडिंग ऑर्डरनी लावलेली आहे. मग आता ह्या संख्या मोजूया. One two three four five six seven. Total number of total numbers किती आहेत? टोटल नंबर्स सेवन आहे. सेवन काय आहे तुमचा? ऑड नंबर आहे. ऑड नंबर असल्यानंतर आपण काय करतो? मिडलवाली जी नंबर आहे ती काय असणार आहे तुमची? मीडियन असणार आहे. मग मीडियन कशी शोधणार आहे तुम्ही? आता इकडनं टू नंबर सोडले, इकडनं टू नंबर सोडले, त्याच्यानंतर इकडनं वन सोडला, इकडनं वन सोडला, काय झाले तुमची मधली संख्या काय झाली तुमची? मीडियन झाली. मीडियन आपल्याला अशा पद्धतीने मिळालेलं आहे सेवन्टी फोर. किती सिम्पल प्रश्न होता. पहिले सगळ्यात सोपी स्टेप करायची, असेंडिंग ऑर्डरने लिहायचं. ऑड नंबर असेल तर मधली संख्या येते आणि इव्हन नंबर असेल तर आपण काय करतो, इकडनं दोन इकडनं दोन अशा पद्धतीने सोडत जात असतो. सो अशा पद्धतीने मीडियन सेकंड क्वेश्चनचे आपण काढलेले आहे. खूप सिम्पल क्वेश्चन टू मार्क्ससाठी तुम्हाला इथे विचारला जाईल. Okay, let's move to the next question. So student, this is third question. Third क्वेश्चनमध्ये काय दिलेलं आहे बघा. थर्ड क्वेश्चन तुमच्या समोर आहे. The marks out of hundred obtained by seven student in mathematics examination are given below. सात विद्यार्थ्यांना शंभर पैकी गणिताच्या पेपरमध्ये किती मार्क्स मिळाले हे तुम्हाला दिलेलं आहे. Find the mode for this mark. आता मोड म्हणजे जास्तीत जास्त मार्क किती मिळाले हे आपल्याला कळेल. आन्सर आपल्याला माहिती, जास्तीत जास्त शंभर पैकी शंभर मिळाले म्हणजे आन्सर आपल्याला माहिती आहे. पण हे आन्सर कसं काढणार तुम्ही? First we have we have to write down all these number in ascending order. He step सगळ्यांनी लक्षात ठेवा. पहिले काय करणार आहोत आपण, हे सगळे जे नंबर्स आहेत ते असेंडिंग ऑर्डर्सने लिहून घेणार आहोत. असेंडिंग ऑर्डर्स म्हणजे काय रे? असेंडिंग ऑर्डर्स म्हणजे चढता क्रम. पहिले छोटी संख्या, मग मोठी, मोठी आणि मग मोठी, अशा पद्धतीने आपण लिहून जात असतो. आणि डिसेंडिंग ऑर्डर म्हणजे काय? डिसेंडिंग म्हणजे सगळ्यात मोठी संख्या, मग छोटी, मग छोटी. पण आता असेंडिंग म्हणजे सगळ्यात पहिले छोटी संख्या.
मग सगळ्यात कमी मार्क्स किती आहे? सगळ्यात कमी मार्क आहे सिक्स्टी. त्याच्यानंतर पुढचे मार्क्स किती आहे? पुढे आहे नाईन्टी, मग पुढे आहे नाईन्टी फाय, पुढे एका मुलाला नाईन्टी नाईन आहे आणि एकाला हंड्रेड आणि दुसऱ्याला पण हंड्रेड आहे. अशा पद्धतीने आपण असेंडिंग ऑर्डरने लिहून घेतलं. मग आता मोड म्हणजे काय? What is mean by mode? Mode म्हणजे मॅक्झिमम मार्क्स, सगळ्यात जास्तीत जास्त हाय व्हॅल्यू. कुठलंही तुम्हाला दिलेलं असेल, मार्क्स दिलं असेल, उंची दिली असेल, वजन दिलं असेल, त्याच्यामध्ये सगळ्यात हायेस्ट व्हॅल्यू असते, त्याला आपण मोड म्हणत असतो. सो मोड म्हणजे मॅक्झिमम व्हॅल्यू किंवा मॅक्झिमम मार्क्स येतील इथे. मॅक्झिमम व्हॅल्यू म्हणा किंवा मॅक्झिमम मार्क्स म्हणा इथे. मग काय येईल तुमची मॅक्झिमम व्हॅल्यू किती येईल? Hundred. Hundred out of hundred हे सगळ्यात जास्त मार्क आहे, म्हणून मोड काय आला तुमचा इथे? हंड्रेड आला. सो अशा पद्धतीने थर्ड एक्झाम्पल पण आपण इथे बघितलेलं आहे की जे खूप सिम्पल होतं, टू मार्क्ससाठी फक्त एक्झाममध्ये विचारलं जाईल. तुम्ही तोंडी सुद्धा उत्तर काढू शकता, पण पहिले स्टेप बाय स्टेप जाऊया, असेंडिंग ऑर्डर लिहून घेऊया आणि मॅक्झिमम व्हॅल्यू इथे लिहिणार आहोत. ठीक आहे, let's move to the fourth question. Student, fourth example आहे, तुम्हाला फोर किंवा थ्री मार्क्ससाठी विचारलं जाईल. काय दिलेलं आहे? The monthly salary in rupees of thirty workers in factory. Factory आहे, त्या फॅक्टरीमध्ये तीस वर्करची महिन्याचा पगार दिलेला आहे त्यांनी. असे ते तीस वर्करचा पगार दिलेला आहे आणि आपला मीन ऑफ the salary म्हणजे ॲव्हरेज प्रत्येकाला किती पेमेंट पडत असेल, हां मीन किती आहे ते आपल्याला काढायचं आहे. आता मीन काढण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला काय माहिती पाहिजे? त्याचा जो स याच्यासाठी आपल्याला फ्रिक्वेन्सी टेबल तयार करावा लागणार आहे. ओके, फ्रिक्वेन्सी टेबलमध्ये आपल्याला काय करणार, पहिले एक्स आय लिहिणार, मग टॅली मार्क्स लिहिणार, त्यानंतर एफ आय नंबर ऑफ किती जणांना तीन हजार आहे, किती जणांना चार हजार आहे, नंतर एफ आय आणि एक्स आयचं मल्टिप्लिकेशन करणार आणि मग फॉर्म्युलाने आपण त्याचा मीन काढणार आहोत. मीन कसं काढायचं माहिती आहे? Total number of observation divide total number of the sum of the total number of observation upon total number of observation, या फॉर्म्युलाने आपण मग मीन काढणार आहोत. तर सगळ्यात पहिले आपण फ्रिक्वेन्सी टेबल लिहून घेऊया. सगळ्यात पहिले एफ आय, मग एफ आय काय आहे तुमची सॅलरी, सॅलरी इन रुपीज दिलेली आहे. त्याच्यानंतर तुमचं काय दिलेलं आहे रे, टॅली मार्क्स, याच्यामध्ये काय लिहिणार आपण, टॅली मार्क्स लिहिणार आहोत. त्याच्यानंतर ते एक्स आय, पहिले आपण एक्स आय, इथे एक्स आय आहे आणि हे एफ आय म्हणजे फ्रिक्वेन्सी, फ्रिक्वेन्सी किती नंबर आलेला आहे ते, आणि त्याच्यानंतर पुढे summation of F I into X I, या दोघांचं आपण इथे मल्टिप्लिकेशन करणार आहोत. अशा पद्धतीने आपला हा टेबल तयार होणार आहे. तुम्ही पण छानपैकी हा टेबल तयार करा इथे. मग आता सॅलरी कुठपासून सगळ्यात कमी सॅलरी कुठली बघा, थ्री थाउजंड मला दिसते सगळीकडे सगळ्यात कमी. थ्री थाउजंडपासून सगळ्यात जास्त सॅलरी किती आहे, एट थाउजंड, नाईन थाउजंड दिसते. मग आपण थ्री थाउजंडपासून एट थाउजंडपर्यंत नाईन थाउजंडपर्यंत लिहित जाऊया. Three thousand, four thousand, five thousand, six thousand, seven thousand, eight thousand आणि नाईन थाउजंड. टेन थाउजंड दिसते का कुठे? नाही. याला असं छानपैकी ड्रॉ करा तुम्ही, तुम्ही स्केलच्या साहाय्याने करा, मी डायरेक्टली करते.
सोपं आहे, चार मार्क्स आपोआप मिळतील तुम्हाला. हं, जास्त कष्ट घेण्याची गरज नाही आहे. मग आता थ्री थाउजंड पेमेंट किती जणांना आहे? मग आता आपण काय करूया, टॅली मार्क्स नेहमीप्रमाणे करतो. फाय थाउजंड पहिलं जे आहे तुमचं किती आहे, फाय थाउजंड. हे कट करत जाऊया. फाय थाउजंड एकाला आहे एक, पुढे आहे सेवन थाउजंड, इथे वन मार्क केला. पुढे थ्री थाउजंड, परत थ्री थाउजंड आहे. पुढे फोर थाउजंड दोनदा आहे. हां, फोर थाउजंड टू टाइम्स आहे म्हणून इथे टू लाईन्स ड्रॉ केल्या. परत three thousand three time, one two three, three thousand परत तीन वेळा आहे, वन टू आणि थ्री. आपण चार लाईन झाल्यानंतर एक आडवी लाईन मार मारत असतो. पुढे याला आहे एट थाउजंड, एट थाउजंड इथे मारणार. हां, तुम्ही पण तुमच्या नोटबुकमध्ये करा. पुढे फोर थाउजंड किती वेळा आले, दोन वेळा, four thousand two times, one two. Okay. पुढे नाईन थाउजंड आहे, नाईन थाउजंड, नाईन थाउजंड इथे टाकले. पुढे थ्री थाउजंड आहे, परत थ्री थाउजंड. आता या फोर कंप्लीट झाल्या, एक लाईन म्हणजे फाय झाल्या. पुढे five thousand, five thousand two times आहे, five thousand two times, one two. परत इथे four thousand, four thousand two times आहेत, फोर थाउजंड टू टाइम्स, हा एकदा आणि हा दोनदा. पुढे थ्री थाउजंड आहे, परत थ्री थाउजंड. पुढे परत फाय थाउजंड टू टाइम्स आहे, टू टाइम्स, हा एकदा आणि हा दोनदा. पुढे सिक्स थाउजंड, सिक्स थाउजंड इथे गेलं मी. पुढे एट थाउजंड, एट थाउजंड परत इथे एक लाईन ड्रॉ केली. Three thousand two times, three thousand बऱ्याच जणांना पेमेंट आहे. ओके, सो टू टाइम्स. पुढे सिक्स थाउजंड, सिक्स थाउजंड बघा दोन जणांना. पुढे सेवन थाउजंड टू टाइम्स आहे, सेवन थाउजंड बघा two times, one two. Okay, आणि six thousand two times, six thousand पण two times, one two. Okay, आणि लास्ट आहे फोर थाउजंड, फोर थाउजंड आहे एक. ठीक आहे, अशा पद्धतीने टॅली मार्क्स पण करून घेतला एकूण. आता आपण ॲडिशन आपली थर्टी येते की नाही ते त्याच्यामुळे आन्सर बरोबर येते की नाही काढूया आपण. Five plus three eight, five plus two seven, इथे फाय, इथे फोर, इथे किती आलं रे थ्री, इथे टू आणि इथे वन. मग आता इथे समेशन ऑफ ना, समेशन ऑफ काय आहे इथे एफ आय, आणि त्यानंतर summation of F I X I इथे करणार आहोत आणि मग आपण फॉर्म्युलाने ते काढणार आहोत. ठीक आहे, एन. मग आता ॲडिशन बरोबर थर्टी वर्कर्स आहे ना, थर्टी येते की नाही बघा. Seven plus five twelve, twelve plus eight twenty. Okay, twenty plus four twenty four, twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine आणि थर्टी. ॲडिशन तुमची बरोबर आलेली आहे. किती आली तुमची एन सुद्धा म्हणू शकता तुम्ही इथे थर्टी. किती आली तुमची? थर्टी आलेली आहे. आता पुढच्या याच्यामध्ये आपल्याला काय करायचं? समे एफ आय आणि एक्स आय म्हणजे या आणि ह्या कॉलमचं इथे मल्टिप्लिकेशन करायचं. कुठलं? थ्री थाउजंड इंटू एट करणार. असं फटाफट लिहून घेऊया. हां, फोर थाउजंड, मग five thousand, six thousand, seven thousand, eight thousand आणि नाईन थाउजंड. त्याला मल्टिप्लाय फ्रिक्वेन्सीने आपण करणार आहोत. किती आहे इथे? सेवन, इथे फाय, इथे फोर, थ्री, टू आणि वन. चला, मल्टिप्लिकेशन करणं खूप सोपं आहे. झिरो आहे म्हणून टेन्शन घेऊ नका. एट थ्री जा किती आले? ट्वेंटी फोर. त्याच्यावरती तीन शून्य देऊन टाका, twenty four thousand. Four seven जा ट्वेंटी एट, थ्री झिरो देऊन टाका. फाय फाय जा twenty five, three zero. Six four जा twenty four, three zero, twenty one, sixteen thousand आणि नाईन वन जा नाईन. आता या सगळ्यांची काय करायची आपल्याला? ॲडिशन करायची आणि मग याला डिवायडेड बाय हे करणार आणि मग आपला मीन इथे मिळणार आहे. मग आता बघा, ॲडिशन करा बरं. सोपं सोपं काय जातं आहे बघा. ट्वेंटी फोर ट्वेंटी फोर किती झाले? फोर्टी एट थाउजंड झाले. इथे मी कच्ची ॲडिशन करून घेते. त्यानंतर ही जर आपण ॲडिशन केली, ट्वेंटी एट, आठ आणि पाच तेरा, दोन आणि दोन चार आणि एक पाच, फिफ्टी थ्री थाउजंड झाली. या दोघांची किती झाली? फिफ्टी थ्री थाउजंड याची आणि याची. पुढे याची आणि याची करूया. Six plus one seven, two plus one three, thirty seven thousand आणि याच्यात नाईन थाउजंड मिळवायची. ॲडिशन व्यवस्थित करा सगळ्यांनी. इथे चुकलं की तुमचं कॅल्क्युलेशन पण चुकवू शकतं. ठीक आहे. Three zero as it is, seven plus three ten, plus nine nineteen, nineteen plus eight nineteen, twenty, twenty one, twenty two, twenty three, twenty four, twenty five, twenty six, twenty seven. Twenty सेवनचा seven इथे हातचाला two. Five plus three eight, eight plus two ten, ten plus four fourteen. म्हणजे किती आन्सर आलेलं तुमचं? One lakh forty seven thousand. किती आलं? One lakh forty seven thousand. हं ही रुपीज एवढी तीस वर्करची काय झाली? टोटल सॅलरी आलेली आहे. आता आपल्याला याचा मीन काढायचा आहे. मीन काढायचं म्हणजे सोपं आहे, याला याने डिवाइड करायचं आहे. ठीक आहे, चला काढूया पटापट. चला आता मीन काढूया. Mean is equal to formula लिहून घ्या. काय आहे? Summation of F I X I म्हणतात याला. Summation of F I, summation of F I X I किती आलं तुमचं? One lakh forty seven thousand हे आलेलं आहे. लिहून घेतलं. आणि समेशन ऑफ एफ वाय किती आहे? थर्टी. झिरो झिरो कट झाला. या थ्रीने आपण याला भाग देणार आहोत. थ्रीने डायरेक्टली भाग देऊया. थ्री वन जा थ्री, थ्री फोर जा, हां, थ्री फोर जा. असं येत नसेल तर तुम्हाला असं भाग द्या, one four seven double zero थ्रीने three four जा, आलं का? थ्री नाईन जा ट्वेंटी सेवन आणि थ्री झिरो जा झिरो जा, किती आलं? Four nine zero zero, four nine zero zero. म्हणजे मीन किती आला तुमचा? Four nine zero zero. म्हणजे तुम्हाला इथे विचारलं काय होतं? Mean of the salary. Mean of the salary किती आला? Four thousand nine hundred rupees. मग इथे खाली तुम्ही शब्दात लिहून टाका mean of the salary, mean of the salary is equal to four thousand nine hundred rupees. ठीक आहे. सो अशा पद्धतीने फोर मार्क्सचा क्वेश्चन होता, सिम्पल क्वेश्चन होता. पहिले आपण या माहितीवरून जर मीन फाइंड करायचं असेल तर असा चार्ट तयार करून घेतला. पहिले इथे एक्स आय सॅलरी लिहिली, मग इथे टॅली मार्क्स लिहिले, मग इथे फ्रिक्वेन्सी लिहिली किती वेळा आलाय, मग या दोघांचा गुणाकार केला, नंतर ह्या सगळ्यांची ॲडिशन केली, थर्टी आली पाहिजे, आपल्याला उत्तर माहिती आहे. या सगळ्यांची ॲडिशन केली, एवढी आली आणि फॉर्म्युलाने याने याला डिवाइड, याला याने डिवाइड करायचं. Mean is equal to summation of F I X I upon summation of F I आणि डिवाइड केलं आपलं four thousand nine hundred rupees आलेला आहे. सो अशा पद्धतीने हा फोर्थ एक्झाम्पल पण आपल्या इथे झालेला आहे. सो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एकूण चार उदाहरणं बघितली आहे. बाकीचे जे उदाहरणं, कारण प्रॅक्टिस सेट हा खूप मोठा आहे आणि शेवटचा प्रॅक्टिस सेट आहे, त्याच्यामुळे पुढचे जे एक्झाम्पल बघणार आहोत आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.